हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते ही मँगो आईस्क्रीमची रेसिपी. आपण घरच्या साहित्यापासून एकदम मलाईदार टेस्टी असं आइसक्रीम बनवूया, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर बनवूया मग मस्त टेस्टी असं आइसक्रीम.
आंब्याचं आइसक्रीम बनवण्यासाठी मी घेतली आहे 2 आंबे. हे छान पिकलेले आहेत, छान पिकलेले असे आंबे घ्यायचे, एकदम मस्त पिकलेले. आणि हे आंबे खूप गोड आहेत. आता सगळ्यात पहिलं आपण आंब्याचे छिलके काढून घ्यायचे आणि हा पार्ट काढून टाकायचा देठचा. मी दोन्ही आंब्याचा गर काढून घेतलेला आहे, व्यवस्थित असा गर काढून घ्यायचा आहे. आणि मी हा गर आता घेते एका मिक्सर बाउलमध्ये. आता हा आंब्याचा गर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, कारण याच्यामध्ये ऑलरेडी रस असतोच, त्यामुळे पाणी न टाकता याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मी मस्त आंबा असा वाटून घेतलेला आहे. छान असा तयार झालेला आहे आपला हा आंब्याचा रस. याच्यामध्ये आपण पाणी नाही टाकलेलं, साखर पण नाही टाकलेली, कारण आपण पुढे साखर टाकून घेणार आहात. मी आता एक कढई घेतलेली आहे. कढई मी गॅसवर ठेवली आहे. तर मी कढईत घेते आहे 2 ग्लास दूध. हे रोज जे वापरतो आपण दूध, ते दूध घ्यायचं आहे. हे 2 ग्लास दूध म्हणजेच बरोबर अर्धा लिटर दूध आहे. तर मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कुठलंही घेऊ शकता, कच्चं घेऊ शकता किंवा उकळलेलंही, कारण आपण हे दूध उकळूनच घेणार आहात. दुधात मी टाकून घेते 5 ते 6 चम्मच साखर. ही साखर मी वाटून घेतलेली आहे आणि या साखरेसोबत मी 2 इलायची पण वाटून घेतलेली आहे. 5 ते 6 चम्मच साखर मी वाटून घेतलेलीच आहे. तुम्ही न वाटता पण टाकू शकता आणि वेगळी इलायची पावडर पण टाकू शकता आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर पण टाकून घेऊ शकता. याला आपण मस्त मिक्स करून घेऊ. आंबा कसा घेतलेला आपण, जास्त गोड असेल तर कमी साखर टाकावी लागते. तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आपलं दूध छान उकळलं जात आहे, तोपर्यंत आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी पुढची प्रोसेस करून घेऊयात. मी एक मिक्सर बाउल घेतला आहे. मिक्सर बाउलमध्ये मी घेते ब्रेडचा चुरा. 3 ते 4 चम्मच ब्रेडचा चुरा घ्यायचा आहे. तुम्ही फ्रेश ब्रेड पण घेऊ शकता. तुम्ही जर फ्रेश ब्रेड घेतला तर 2 स्लाइस घ्यायचेत. मी 4 चम्मच ब्रेडचा चुरा घेतलेला आहे आणि याच्यात मी टाकून घेत आहे 10-12 काजू. तुम्ही काजूच्या ऐवजी मिल्क पावडर पण घेऊ शकता.
आता याला वाटून घ्यायचे मस्त, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मी ब्रेडचा चुरा आणि काजू मस्त वाटून घेतलेले आहेत. एकदम स्मूथ अशी मस्त पावडर तयार झालेली आहे. याची छान बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे आपलं आइसक्रीम छान होतं. दूध आपलं मस्त उकळलेलं आहे, छान उकळी आलेली आहे दुधाला. गॅस मी एकदम कमी करते. आता दुधामध्ये मी टाकून घेते थोडंसं केसर. केसरमुळे फ्लेवर छान येतो आणि रंग पण छान येतो. केसर मस्त मिक्स करून घेऊ दुधामध्ये. आणि मी याच्यामध्ये टाकून घेते थोडंसं ऑरेंज फूड कलर, हा पण मिक्स करून घेते मी दुधामध्ये. आता दूध थोडंसं गाढ होईपर्यंत आपण उकळून घेऊ. 4-5 मिनिट याला कमी आचेवर मी मस्त उकळून घ्यायचं आहे. दूध मी 5 ते 7 मिनिट मस्त उकळून घेतलेलं आहे. या टाईपमध्ये झालेलं आहे. थोडंसं पाणी कमी झालं त्याच्यामधलं की मग छान असं गाढ होतं. आता या दुधामध्ये मी टाकून घेते आपण काजू आणि ब्रेडचा चुरा जो आपण वाटून घेतलेला आहे तो याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. त्याला मिक्स करून घेऊ मस्त. सगळा ब्रेडचा चुरा आणि काजू वाटलेले मी याच्यामध्ये टाकून घेते आहे. याला मस्त मिक्स करून घ्यायचे दुधामध्ये आणि थोडा वेळ उकळू द्यायचे दुधासोबत याला पण. हे बघा आपलं मिश्रण छान झालेलं आहे. या टाईपमध्येच करून घ्यायचं. याच्यापेक्षा जास्त आता आपण दूध उकळून नाही घ्यायचं, नाहीतर हे थंड झाल्यानंतर खूप जास्त घट्ट होतं. मग मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. आता मी याच्या आपण वाटून घेतलेल्या आंब्यामध्ये आपण जे कढई थंड करायला ठेवलेले मिश्रण हे टाकून घेते. हे छान थंड झालेलं आहे. हे बघा घट्ट असं छान झालेलं आहे. हे मिश्रण आता आपण हे आपण आंबा जो ग्राइंड करून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
मी सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे दुधावरची साई 4 चम्मच. मी दुधावरची साई काढून घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड क्रीमही याच्यावर टाकू शकता, म्हणजे याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. मी 4 चम्मच मलाई याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपण परत हे मिश्रण मिक्सरला एकदा वाटून घेऊ, म्हणजे याची स्मूथ अशी पेस्ट छान तयार होते. मग आपलं आइसक्रीम एकदम छान बनतं. हे बघा, आपलं आइसक्रीम खूप छान झालं आहे आणि एकदम शायनी असं दिसत आहे. या टाईपनं बनवलेलं आइसक्रीम खूप टेस्टी बनतं आणि आपण घरच्याच साहित्यापासून एकदम छान असं आइसक्रीम बनवलं आहे. मी आइसक्रीम ग्लासमध्ये काढून घेत आहे सेट करण्यासाठी. तुम्ही पाहिजे तर तुम्ही याला डब्यामध्ये पण सेट करण्यासाठी घेऊ शकता. आणि बाकीचं आइसक्रीम मी साच्यामध्ये टाकून घेत आहे कुल्फी बनवण्याच्या. मी कुल्फी बनवण्यासाठी पण कुल्फीच्या साच्यामध्ये आइसक्रीम टाकून घेतलेला आहे.
ग्लासवरती व्यवस्थित फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा फ्रीजरमध्ये ठेवू आइसक्रीम सेट होण्यासाठी तेव्हा याच्यावरती बर्फ जमा नाही होणार, त्यामुळे व्यवस्थित लावून घ्यायचा आहे फॉईल पेपर.
मी आता हे आइसक्रीम 6 ते 7 तास सेट करण्यासाठी ठेवून देत आहे, किंवा मग तुम्ही रात्रभर ठेवून द्यायचे सेट करण्यासाठी हे फ्रीजरमध्ये. मी आइसक्रीम रात्रभर सेट करून घेतलेलं आहे. आपण बघूया आपलं आइसक्रीम छान झाले की नाही. तर याला थोडंसं हातामध्ये रब करून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन निघलं जातं. रब करून निघत नसेल तर याला आपण पाण्यात पण बुडवून घेऊ शकता. हे बघा, खूप छान असं आइसक्रीम झालेलं आहे, एकदम मलाईदार आणि मस्त असं आइसक्रीम तयार झालेलं आहे. तर मी बाकीचं पण आइसक्रीम असंच काढून घेते. ही पहा, आपली Mango Kulfi एकदमच छान अशी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी बनते या टाईपने केलेली कुल्फी आइसक्रीम. हे बघा, एकदमच छान असं झालेलं आहे. आता मी तुम्हाला ग्लासमधलं पण काढून दाखवते. मस्त सेट झालेलं आहे आपलं आइसक्रीम. हे आइसक्रीम काढण्यासाठी मी याच्यामध्ये चाकू घालून घेते. मी आइसक्रीम काढून घेतलेलं आहे. तर एकदमच छान असं आइसक्रीम तयार झालेलं आहे. मी तुम्हाला कट पण करून दाखवते.
हे बघा, आपलं आइसक्रीम खूप छान असं तयार झालेलं आहे. एकदम मलाईदार आणि मस्त असं आइसक्रीम तयार होतं. हे बघा, खूप छान तयार होतं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा असं आइसक्रीम. तुम्ही नक्की ट्राय करा हे आइसक्रीम आणि तुम्हाला ही मँगो आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.